नमस्कार, मी हरिश्चंद्र बबनराव साळुंके. माझं गाव सातोली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपण या ठिकाणी बघत आहोत, माझ्या डाळिंबाच्या बागेमध्ये आज आपण भेट दिलेली आहे. यामध्ये माझ्याकडं 900 झाडांचा डाळिंबाची बाग आहे. त्याच्यामध्ये 400 झाडांचा म्हणजे 1 एकराचा प्लॉट सध्या हार्वेस्टिंग झालेला आहे. त्यामध्ये साधारण मला 13 टन 850 किलोचं वजन मिळालेलं आहे. 400 झाडापैकी साधारण 370 झाडांचं हे वजन आहे. काही झाडं साईडचे असल्यामुळं त्याचं 5 ते 7 किलो वजन मिळालेलं असेल फळाचं. बाकी 370 झाडांचं वजन हे 13 टन 850 किलो मिळालेलं आहे. साधारण गेलेल्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर 1 किलो आणि 72 ग्रॅम इथपर्यंतच्या साईजची फळं आपल्याला मिळालेली आहेत. साधारण एक म्हणजे 1072 ग्रॅम, 1040 ग्रॅम, 50 ग्रॅम इथपर्यंतची फळं मिळाली. त्यामध्ये 700 ते 800च्या दरम्यानची फळं आणि 800 ते 1000 दरम्यानची फळं जास्त होती. त्याच्यामध्ये एका झाडाला साधारण 55 किलोपर्यंतचा माल आम्हाला मिळालेला आहे. म्हणजे सरासरी जरी कमी असली तरी जास्तीत जास्त आम्हाला एका झाडाला 55 किलोचा माल निघालेला आहे. साधारण <clears throat> February 5 फेब्रुवारीचं हे पाणी होतं आणि ह्याचे हार्वेस्टिंग आत्ता 4 दिवसापूर्वी केलेली आहे. त्याला जे साईज एक नंबरची साईज होती 800च्या पुढची, त्याला इंदापूरच्या बाजार समितीमध्ये 501 रुपयाचा उच्चांकी दर मिळालेला आहे. तो दर बाजार समितीमधला सुद्धा इतिहासातील उच्चांकी दर होता. त्याच्या पाठोपाठ 300, 200 ह्या रेंजमध्ये दर मिळालेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जरी मार्केट डाऊन असलं तरी क्वालिटीमुळं दर आम्हाला चांगला मिळालेला आणि चांगलं उत्पन्न आम्हाला मिळालेलं आहे. आपण ज्या ठिकाणी आज या ठिकाणी उभारलेलं आहे, हे आहे 500 झाडांचा प्लॉट आहे हा. याच्यामध्ये हे पहिलं पीक आहे. तरी आता एक 8 ते 10 दिवसामध्ये याचं हार्वेस्टिंग करायचं आहे. याचं जर पाहिलं आपण तर हे 500, 600, 700पर्यंतची फळं आपल्या 700 ग्रॅमपर्यंतची फळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि 5 मार्चचं याचं पाणी आहे आणि एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण ह्याचं हार्वेस्टिंग करत आहोत. तसं पाहिलं तर माझ्या दोन्ही प्लॉटमध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये तेल्या नाही, डांबऱ्या नाही, त्याचबरोबर कुजव्या पण नाही. आता आपण एका ह्या प्लॉटमध्ये, हे 500 झाडाच्या प्लॉटमध्ये जर फिरलो तर एक 5 ते 6 फळं पडलेले आपल्याला आढळतील, याच्यापेक्षा जास्त मिळणार नाहीत. ज्या पद्धतीनं पहिल्या प्लॉटचं पीक होतं, हे तिसरं पीक होतं. 400 झाडांचा जो पहिला प्लॉट हार्वेस्टिंग झाला त्याचं हे तिसऱ्या पिकाचं हार्वेस्टिंग झालं. त्याच्यामध्ये साधारण रोजचे 4-5 फळं फक्त खाली सापडायचे, म्हणजे कुजव्याचा प्रादुर्भाव अजिबात झालेला नाही. त्याच पद्धतीनं डांबरेची फळे शेवटच्या 8 दिवसामध्ये फक्त एक 3-4 फळं एका झाडावरती दिसली, अन्यथा कुठेही डांबऱ्याचा त्रास उद्भवला नाही. त्याच पद्धतीनं तेल्या तर अजिबातच नाही आहे. आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिक म्हणजे जैविक आणि केमिकल ह्या दोन्ही पद्धतीचा आम्ही वापर करतो. शेणखतावर जास्त भर दिला जातो. शेणखताचा वापर हा प्रामुख्यानं हार्वेस्टिंगच्या नंतर लगेच केला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून झाडामध्ये जे स्टोरेज पाहिजे असतं फळाच्या साईजसाठी, क्वालिटीसाठी, ते स्टोरेज बनवायचं काम आम्ही रेस्ट पिरियडमध्ये केलेलं आहे. आणि यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला मार्गदर्शन मिळतं ते आमचे कन्सल्टंट आदरणीय तात्यासाहेब गुंड, त्याचबरोबर अनुभवी शेतकरी असे आमचे मित्र बाबा दळवी साहेब यांचं आम्हाला वारंवार मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि दोघांच्या एकमेकाच्या चर्चेतून आणि एकमेकाच्या सहकार्यातून ह्या गोष्टी आम्ही अप्लाय करतो. त्याच्यामध्ये फेनोजेन कंपनीचे सर्व प्रोडक्ट आम्ही बऱ्यापैकी वापरतो. त्याच पद्धतीनं कीटकनाशक गरजेनुसार वापरले जातात. खऱ्या अर्थानं मातीची क्वालिटी आणि झाडाची पानं याच्याकडे जर बघितलं तर निश्चितच आपल्याला फळ चांगल्या पद्धतीनं दिलं जातं.
काय टाळलं? ॲडव्हर्टाइजमेंट असू द्या काहीतरी एखाद्या.
खऱ्या अर्थानं आम्ही माती आणि झाड या दोन गोष्टीवर प्रकर्षानं काम करतो आणि त्याचा परिणाम म्हणून आम्हाला 1 किलोपेक्षा जास्त मोठ्या साईजचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. ज्या अर्थी आम्ही माती आणि झाडावर जास्त लक्ष केंद्रित करतो त्या अर्थानं झाडाने आम्हाला भरभरून 1 किलोपर्यंतच्या साईजची फळं आम्हाला दिलेली आहेत. त्याचा आम्हाला एक आनंद आहे. आणि ह्या तिसऱ्या पिकामध्ये 55 किलोपर्यंतचा झाड, एका झाडाचं 55 किलोपर्यंत आम्हाला डाळिंब मिळालं, म्हणजे हा उच्चांकी दर झाला, उच्चांकी त्याचं उत्पादन झालं. पण प्रत्येक झाडाचा जर विचार केला तर प्रत्येक झाडाकडून आपण अशी अपेक्षा करायची म्हटलं तर आपल्याला आणखी काम आम्हाला ह्याच्यावर करावं लागेल. मातीवर आणि झाडावर जर लक्ष केंद्रित केलं तर आम्ही नक्कीच 50 ते 60 किलोच्या दरम्यान एक झाड आम्ही उत्पादन घेऊ शकतो. साधारण डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही त्याला शेणखत टाकलं. 1 एकर क्षेत्रासाठी आम्ही साधारण 5 ते 6 ट्रॉली शेणखत, गावखत वापरलेलं आहे. त्याच पद्धतीनं जनरली शेतकऱ्यांचं पाहिलं तर बेसल डोस म्हणजे तुमचं 10-26-26 युरिया, पोटॅश वगैरे ह्याचा एक बेसल डोस दिला जातो शेतकऱ्यांकडून. या संदर्भात मी आवर्जून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी कोणतंही दाणेदार खत वापरत नाही, वापरलेलं नाही. कोणताही बेसल डोस आम्ही वापरत नाही. फक्त शेणखत आणि जे तिथून पुढचे जी ट्रीटमेंट आहे ते ट्रीटमेंट हे माती आणि झाडाची कंडिशन आणि वातावरण याच्यानुसार ठरवून वापरला जातो. एकाच वेळी सगळ्या गोष्टी आम्ही अप्लाय करत नाही. त्याच्यामुळं काय होतं की झाडाला ज्या वेळेस जे पाहिजे ते त्याला मिळतं आणि त्यानुसार मग झाड चांगल्या पद्धतीनं अपटेक करतं आणि मग त्याचा रिझल्ट आपल्याला वजनामध्ये आणि क्वालिटीमध्ये दिसून येतो. आता अनेक डाळिंबाच्या बागामध्ये जातो किंवा अनेक डाळिंब शेतकरी येऊन इथं भेटी देतात. साधारण माझ्याकडे या सीझनला 4000पेक्षा जास्त लोकांनी आमच्या डाळिंब बागेला भेट दिलेली आहे. अनेक लोकांना प्रत्यक्षात माझी भेट जरी झाली नसली तरी त्यांना या ठिकाणी प्लॉट पाहायला मिळालेला आहे. ते सर्व लोकांची प्रतिक्रिया अशी असायची की आम्हाला इथून बाहेर निघू वाटत नाही, इथून बघत बसावं वाटतं. अशा पद्धतीचे ते डाळिंब जणू काही नारळ लटकलेले आहेत या पद्धतीनं त्या झाडाला डाळिंबाची फळं दिसत होती. त्यामुळं त्यांची ही प्रतिक्रिया मिळत असायची. परंतु मी ज्यावेळेस बाहेर पाहिलं किंवा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या त्यावेळेस शेतकरी खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो, परंतु त्यांना त्याचे परिणाम, त्याचे रिझल्ट तेवढे मिळताना दिसत नाहीत. यावर्षी तर वातावरण 13 मेपासूनच पावसाला सुरुवात झाली. वारंवार वातावरणातील बदल, त्याच्यामुळं डाळिंबावर अनेक प्रकारे रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे. जसं की पूर्ण झाड ट्रेसमध्ये जाणं, डांबऱ्या येणं, कुजव्याचा त्रास होणं, हे त्रासाला कंटाळीत लोक एका एका बागेमध्ये निम्म्यापेक्षा जास्त माल वाया गेला. तर मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगेन की योग्य वेळी आणि योग्य त्या प्रमाणात जर आपण त्याला ट्रीटमेंट केली, खत पाणी पाहिलं तर याच्यावर आपण निश्चित मात करू शकतो. नाही, निसर्गाच्या विरुद्ध न जाता निसर्गाच्या बरोबरीनं आणि निसर्गाच्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर माती सुधारते आणि झाडाची ताकद वाढते, स्टोरेज वाढतं आणि त्याचा परिणाम आपल्याला फळाच्या माध्यमातून मिळतो. आणि झाडाची जर ताकद असली, प्रतिकारशक्ती योग्य असली तर कोणत्याही रोगाला ते झाड बळी पडत नाही, हाचा आमचा अनुभव आहे. त्यामुळं जरी एखादं पीक एखाद्या वर्षी आपल्या हातून निसटलं असलं किंवा तोटा झाला असला तरी कुठल्याही शेतकऱ्यांनी याच्यामधून सावरून आपण नव्यानं आणि टेक्निकली थोडंसं गाईडलाईन घेऊन जर काम केलं तर निश्चित डाळिंबाची शेती आपण यशस्वी करू शकतो.
माझे तिसऱ्या पिकाचं जे हार्वेस्टिंग झालेलं आहे 400 झाडांचं, त्याच्यामध्ये साधारण एका झाडाला कमीत कमी 75 आणि जास्तीत जास्त 125 एवढीच फळं होती. जनरली शेतकऱ्यांकडून काय घडतं की फळांची संख्या जास्त राहते, त्याच्यामुळं फळांची साईज बनत नाही, क्वालिटी बनत नाही. त्याच पद्धतीनं औषधाचा त्याला पूर्ण पोचत नाही, त्यामुळं रोगाला लवकर बळी पडतं. किंवा डाळिंबाच्या <clears throat> क्षेत्रामध्ये जर विचार केला तर मर रोग आणि पिनहोल हे दोन रोग असे आहेत की ते झाडच संपवतात. मग याच्यासाठी डाळिंबातलं अंतर, दोन्ही ओळीतलं अंतर 13-14 फूट पाहिजे. दोन झाडामधलं एक 8 ते 10 फूट अंतर पाहिजे. जास्त जेवढं जास्त ठेवता येईल तेवढं ठेवलं पाहिजे. आणि त्या एका झाडाचं फळाची संख्या ही त्याच्या साईजवरून ठरवली पाहिजे. आपल्या मनानं किंवा आपल्याला वाटेल बाबा फळं जास्त पाहिजे, तर त्यापेक्षा आपण जर फळाची संख्या कमी ठेवली तर ते साईजमधून आपल्याला त्या झाडाचं वजन देण्याचा प्रयत्न झाडाकडून चांगल्या पद्धतीनं होतो. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. जसं की आता हा जो प्लॉट आहे हा पहिल्या पिकाचा प्लॉट आहे. या बागेतल्या झाडांना 70च्या पुढं कुठेही तुम्हाला फळ पाहायला मिळणार नाही. म्हणजे त्या झाडाची कॅपॅसिटी, पात्रता जेवढी ती धारण करण्याची क्षमता आहे त्या प्रमाणात आपण फळ ठेवलेलं आहे. आता यापेक्षा सुद्धा ह्या झाडामध्ये आपल्याला फळं कमी ठेवता आली असती, परंतु काही अडचणीमुळे ते राहून गेले. असं दुर्लक्ष जर झालं तर त्याचा तोटा आपल्याला हार्वेस्टिंगला, उत्पन्नाला नक्कीच होतो. म्हणून फळाची संख्या मर्यादित असली पाहिजे आणि योग्य वेळी त्याचं थिनिंग आणि स स हे फळ तोडणी झाली पाहिजे. सेटिंग झाल्याच्या काही दिवसामध्येच हे जर केलं तर त्या झाडाचं जे स्टोरेज आहे त्याचा वापर त्या फळाला होतो आणि साईजला फायदा होतो. आणि साईज नक्कीच एकदा झाडामध्ये स्टोरेज आपण दिलं आणि फळाची संख्या जर प्रमाणात राहिली तर साईज खूप छान मिळते. हा आमचा अनुभव आहे. आणि आमच्या यशामध्ये, आमचं यश किंवा आमचं ह्या डाळिंबाचे जे रिझल्ट मिळाले याचं एक कौतुक करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी हे पंढरीचा परिवार हा चॅनल जे की आमचे हरिभक्त परायण सूर्याजी भोसले महाराज चालवतात, त्यांनी प्रत्यक्ष येऊन प्लॉटची पाहणी केली, फळांची पाहणी केली आणि खरोखरच त्यांना जाणवलं की ह्या बागेमधलं जे फळ आहे आणि जे हार्वेस्टिंग झालेली झाडं आहेत हे पाहून त्यांना मनोमन वाटलं की खरंच हे कुठंतरी इतर शेतकऱ्यांना एक आदर्श दिला पाहिजे, इतर शेतकऱ्यांसमोर हा विषय मांडला पाहिजे. म्हणून त्यांनी या ठिकाणी समक्ष येऊन भेट दिली आणि आमच्या या यशस्वी अशा डाळिंब बागेला शेतकऱ्यांसमोर मांडण्याचा जो आग्रह केला त्याबद्दल मी पंढरीचा परिवार यांना मी खरंच धन्यवाद देईन.